जाऊ जय शिवराय. आणि मी जयश्री, आणि जयश्री कुठं फिरते आता कारण तिकडं पाणी भरलेलं आहे, त्यामुळं मला बाहेर निघायचं आहे तिथून. तर जाऊया आपण, कारण आज आम्हाला भाजी काढायची आहे. आणि अजून एक प्रश्न सगळे विचारतात, ताई तू शेती करतेस का? तर हो, मी शेतीच करते, शेतकरी आहे आणि त्यासोबत मी शिक्षिका पण आहे. जसा वेळ मिळेल मला तसं मी शेती करत असते, कारण शेती हा माझा सगळ्यात सगळ्यात आवडता छंद छंद म्हणावा लागेल किंवा जुनून म्हणावं लागेल. मला खूप आवडते. जसं माझी शाळा सुटती तशी मी शेतात असते. शेत ते शाळा, शाळा ते घर, घर ते शाळा याच्यामध्ये असते. आणि त्यासोबत मी आरोग्याची शाळा पण उत्कृष्टपणे चालवते. त्यामध्ये पूर्ण भारतभर आणि बाहेरच्या देशातनं पण लोक जॉईन आहेत आम्हाला, आणि सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करत करत आम्ही अशी शेती फुलवत असतो. तर चला भाजी काढूया आज. आपली वाट बघती तिकडं आधी ती
वाटले तरी.
घराचं काय नाही
आता भाजी काढायचं काम सुरू आहे. आज आमच्यावर जास्त लोड नाही आहे, जितका वेळ रिकामा मिळेल तेवढाच वेळ भाजी काढते. आणि भाजी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत, एकदम कवळी माऊ लुसलुसीत आहेत.
भारी.
कारण आज आम्हाला मावशी भेटल्या आहेत आणि त्या भाजी काढायला एकदम परफेक्ट आहेत. त्या संध्याकाळपर्यंत पंधराशे सोळाशे भाजी काढणार आणि आम्हाला दोन हजारच काढायची आहे, त्यामुळं वरचं पाचशे भाजी आम्हाला रेडी करायची आहेत, कारण दोन हजारच भाजी न्यायची आहेत आज. पण मावशी पंधराशे सोळाशे आरामात काढतील. तर वरची चार पाचशे भाजी आम्ही करूया. पण त्या फक्त काढून देतात, त्या मोजून घेणं, धुवून काढणं, पुन्हा सुकवणं, त्या वाहणं आमच्याकडं असतं, त्यामुळं वेळ लागतो आणि बाकीचे पण कामं असतात.
दिसते का?
तर पण त्या सारख्या नाही मिळत, कारण आणि जुडी बघा किती सुंदर बनते.
आदे <laughs> काय भाव मेथी?
बारा रुपये झाले.
बारा रुपये. हे बघा एक जुडी बारा रुपये, बारा रुपये. <laughs> आणि उन्हाळ्यात आपण रेन हार्वेस्टिंगवर किती विकली हो?
दोन रुपये.
दोन रुपये, एक रुपये.
त्यावेळेस दोन तीन दिवस अं, लगातार काढा लागणार.
आ, भारी आली पण.
शेपू काही उद्याच्या उद्या काही शेपू आवरत नाही. म्हणून मग मेथी अं, मेथी दोन दिवसात काढायला लागणार नाही.
आणि याला सुतळीने बांधत आम्ही, असं बांधतो.
शेपू काय करू, अं, दोन दोन हजार शेपू नेऊन लागू बरं का. मला वाटतं उद्या तर काही आवडत नाही शेपू, परवा दिवशी शेपू चालणार. कोथमीर का- काढून मिक्स त्याच्यात उद्या काही.
इकडून मोठी ना तर इकडून मोठी जोडी, इकडून बारकी आली ना तर हिची वेगळी जोडी बांधायची, म्हणजे मग त्या जोडीला आकार येतो सारखी सारखी.
गाडी आलेली ना तिथे गेल्यावर तेच ऐकत असेल.
आणि जी बारकी असते ना ती जुडी अशी दिसायला पण छान दिसते बघा, आणि भाजी पण तिची चांगली असते. असं कोणाकोणाचा अनुभव आहे. ह्याच्यात राजगिरा आला तो काढून टाकूया. आणि अशी दोन मुठ्ठी पकडायच्या, अशी क्रॉस करायची, मग ती छान राहते आणि जुडी पण मस्त दिसते.
दोन दिवस दोन दिवसात काढून क्लिअर करून येतात.
काळजी काळजी.
सात, आठ, नऊ, दहा,
अकरा,
बारा, तेरा,
चौदा,
पंधरा,
सोळा,
सतरा,
अठरा,
एकोणीस,
आता माप चालू आहे. शंभरला चार जुड्या शिल्लक देतात. आज यांच्याकडनं पण घेतल्यात आणि समोर पण दिल्या जातात. म्हणजे एकशे चार रुपये, एकशे चार जुड्या काढायचे, सा सत्तर रुपये मावशीला आणि पुढं पण द्यावं लागतात.
चोवीस, सव्वीस,
तर आता ही भाजी आमची धुण्यासाठी घेऊन जायची आहे, ती मोजून घेतोय.
चार,
पाच, सहा,
सात,
नऊ,
नऊ, दहा,
अकरा,
बारा, तेरा,
चौदा,
पंधरा, सोळा.
सतरा, एकोणावीस.
ते मागचे कोणते त्याचे?
आणि जे आम्ही खतं वापरतो त्याच्याच गोण्यांचे फट्टे शिवून घेतलेत बघा. हे मस्त एक चार चार दिसत आहेत ना, तर दोन गोण्याचे चार बनतात, मापात पण असतात, तेवढं उचलायला पण सोपं होतं. आणि हे आता त्याच्यावरती जास्त झाल्या मोजून, आता दोन अर्धे अर्धे करून दोघं दोन घेऊन जाऊ आम्ही. हौदावर धुवायचे आहेत तर तिकडं न्यायचे. आणि खूप जड आहेत आणि तुम्ही पाहू शकता माती पण भरपूर आहे तिला, कारण कालच पाणी भरलेलं आहे त्याला. लगेच वाळतं ते, पण आता सध्या ना थंडीचे दिवस आहेत, वदाड येत आहेत, तर त्यामुळं. आणि गठ्ठे झालेत आता बांधून, तर दोन गठ्ठे झाले, एक योगेश घेऊन जाईन, एक मी घेऊन जाईन.
हाती कुठं हौदात का
तर असं करत करत आम्ही काय करतो, त्यांच्या पाठीमागं दोन चार जण कामाला लावतात मावशी, कारण कामच तसं आहे. आणि आज भाव पण चांगला आहे, हजार रुपयाला जुडी आहे, तर मंडीला न्यावं लागते वाटतं पण आज, कारण जे व्यापारी येतात त्यांना तिकडं पण स्वस्त भेटतं, त्यामुळे ते येईना आता. तरी पण मंडीला जाणं म्हणजे हे पूर्ण तयार करून धुवून धावून नंतर रात्री मंडीला जावं लागतं. जेवण केलं की लगेच टेम्पोत बसतात गावातली मुलं. आणि आमच्या प्रत्येकाच्या घरी काही ना काही मंडी असते. रोजचे नवे ताजे पैसे असतात, त्यामुळं एकदम छान असतं. आणि आमच्याकडं म्हटलं जातं, महिन्याचा पगार नाही, आठ दिवसाला तीन चार वेळा पैसे नवे घरात आले पाहिजे. मग ते कमी जास्त चालतात पण आलेच पाहिजे, कारण तेव्हाच मग आपलं वरचा खर्च, मुलांचा, शाळेचा, शिक्षणाचा, पुन्हा शेतीचा पण खर्च भरपूर असतो. तर तो आता मावशी बघा, पंधराशे ते सोळाशे भाजी काढली, सत्तर रुपयानं किती पैसे होतात मावशीचे कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे काय रोज पडला. आणि आज आमची भाजी संपली की उद्या दुसरीकडे असतात आणि त्यांना आम्ही बाहेर गावून आणलेत, सकाळी जाऊन मोटरसायकलवरती आणि नेऊन पण सोडणार. आता हे ओझं जड आहेत चांगलंच, आता मला उचलून दिलंय त्यांनी, तर घेऊन जायचंय तिकडं.
चला की धुतो काय चला.
बरंच लांब नाही आहे आमचं, कारण हौद वगैरे जवळ आहे. वरच्या वावरात आम्ही टाकत नाही जास्त शक्यतो करून, कारण वाहायला खूप जड जातो. आणि जर टाकलं तर पलीकडनं ट्रॅक्टर नेण्यासाठी दोन आऱ्या सोडून देतो, परवडतात त्या. आणि याच्यातून वेळ मिळाला तर आम्ही जुड्या उपटतो. आणि मला जुड्या बांधायला खूप आवडतात, कारण ही मेथी एवढी छान असते ना ताजी ताजी की. आणि आम्ही खायला पण दुपारी मेथीचीच भाजी बनवलेली आहे, दुपारी जेवण करूया थोड्या वेळानं. तर असं आमचं काम सुरू आहे. आणि जुड्या पण बघू शकता तुम्ही, एकदम छान. आणि त्याला बांधायला पण सुतळी पहिले वापरायचो, पण ती किलोनी खूप जास्त महाग पडते, त्याच्यामुळं परवडत नाही. त्यामुळं आम्ही काय करतो, जे पोते असतात ना, तर त्या पोत्यालाच, आणि ते कांद्याचे पोते बघा सगळ्यात बेस्ट असतात. कांद्याचे जाळीदार पोते, त्याच्यामध्ये धागे असतात आणि ते धागे चौकोनी कापले की जुडीच्या आकाराचे बांधता येतात, सोपे जातात. अशी कैची मारायची, कैची मारली की सोपी जाते.
दोरा दोरा ना दे
कैची म्हणजे दोन फकड्या इकडून इकडून. आणि जुडी पण झाडूसारखी छान झुपकेदार दिसते. विशेष म्हणजे ती बांधता पण येते, कारण आहे ना
दे पटकन दाखवतो.
सरळ एकावर एक जर रचली ना तर त्याची गाठच मारता येत नाही, आणि मारली तरी ती टिकत नाही, तुटून जाते.
तर आम्ही सुतळी किलोनं लय महाग पडती म्हणून हा गोणीचं याला कट करून याच्या अशा धागे उपटतो आणि त्यालाच बांधतो. आणि मला सांगायला आज खूप आनंद होतोय, आमची मेथी दहा अकरा रुपये जुडी चालली आहे, म्हणजे हजार अकराशे रुपये शेकडा. असं भाव असला ना मग छान वाटतं बघा, मेथी कष्ट केल्याचं समाधान मिळतं. पण हीच मेथी आम्ही अशीच मेथी चांगली काय भाव विकली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की एक रुपये दोन रुपये जोडी पण नाही. आणि भाजी बघा कशी छान आहे, जशी देवाने खाव एकदम अशी. आणि परवा पाणी भरलेलं आहे पण वदळलेलं राहतं सकाळी, त्याच्यामुळं अजून ओलं आहे आणि त्याच्यामुळं धुवायला पण लय त्रास देणार ती. आता नदीत न्यायचं की हौदात न्यायचं अजून ठरलं नाही, पण कुठंतरी धुवून काढत नाही तिला. आधीला वाटतंय आज नदीतच न्यावं का नाही आधी, मला पण वाटत होतं.
तेवढी.
ले दोन वजे नेले म्हणजे ती शंभर भाजी गेली एका याच्यामध्ये दोनशे. आणि आता हे पुन्हा मोजन सुरू झालं. आता हे दोन इकडं ठेवले ते पण शंभर शंभरचे आणि ही एक तीनशे, म्हणजे पाचशे भाजी मावशीची झाली बघा रेडी. आणि आता ही हौदात धुवा लाग आणि हिला तर दहा मिनटं भिजत घालावं लागेल, तेव्हा ह्या मुळ्या निघतील चांगल्या. आणि हौद पण आहे ना रोज दरवेळेस धुवून काढावा लागतो, कारण दुसऱ्या वेळेस जर भाजी धुतली त्या पाण्यामध्ये, खराब पाण्यामध्ये, तर ती लगेच सडती.
एक जोडी आहे का?
आणि आमचे दिलेले असतात ठरवून करायचं आणि ती मोजून तिकडं धुवून काढायचं. हे माझं योगेशचं आणि दादाचं काम आहे. आणि मावशीचं बघा भाजी रपा रप उपटायचं काम सुरू आहे. आणि हे मोजून आम्ही एक एक नाही मोजत, चार जोड्या एकत्रच मोजतो, तिला एक म्हणतो, म्हणजे सोपं जातं. आता हे गठ्ठे परत बांधायचे, परत नेऊन टाकायचं आणि तिकडं धुवून बाहेर फेकायचं, हे सुरू आहेत. आणि हे पण काम खूप अत्यंत सोपं होतं मावशी असल्यामुळं, नाहीतर आम्हाला उपटायची पण आम्हाला धुवायची तर रात्री आम्हाला नऊ शेतातच वाजायचे. पण आता जरा बरं वाटतंय. पण आज कमी भाजी आमची दोनच हजार आहेत. आणि मी नेहमी सांगत असते की ह्या सहा आऱ्या आहेत फक्त, पलीकडून पण भाजी उगती बघा. ती काढायला पण सोपी, भाव पण आज हा हजार रुपये, तर उद्या कमी जर असता तर एका दिवसात काढली की संपला विषय. त्यामुळं तुम्ही टप्प्याटप्प्यात जर टाकली तर तुम्हाला फायद्यात पडते. आणि मेथी पंचवीस दिवसात काढायला येते, पण तुम्ही मार्केटची चौकशी नक्की करा. आणि असे थोड्या थोड्या दिवसाचे छान पिकं तुम्ही घेऊ शकता. पण ओझे वाहावं लागतात, पण जेव्हा पैसे येतात तेव्हा सगळा सीन भाग उतरून गेलेला असतो.
होती घ्या.
आता आज इतकं काम केलं आहे, उद्या सकाळीच आमच्या हातामध्ये पट्टी असते तर तेव्हा भारी असतं, बरोबर आहे की नाही.
जा पुढे जा.
आणि दोन हजार भाजी म्हणजे हजार रुपये म्हणजे वीस वीस हजार रुपये येतील. खर्च अर्च जाऊन किती म्हटलं तरी पंधरा हजार रुपये तरी हातात पडतील, तर चांगलं आहे की नाही. तर आता क्रॉस केला तिकडून.
भाजी काढायचं, मोजायचं, पुन्हा तिला पॅक करायचं, हौदात न्यायचं, एक खट्टी काम चालू आहे सगळं. आणि आज आम्ही मावशीला बोलवलं, त्या इतका हात चालतो, सतराशे अठराशे भाजी मस्त काढतात. त्यामुळे आम्ही घरचे मिळून <laughs> आणि त्या मिळून वरचं बाकीचं काम करत करत चालू आहे. आता धुवून काढायची तिकडं भाजी, तर हौदावर जाऊया आता. आणि ऊन इतकं आहे ना, सारखं सारखं घसा कोरडा पडतोय. आमच्या इथं मस्तपैकी रामफळाचं झाड आहे, इथं घर आहे आणि इथं ओट्यावरती आमचा सगळा साजाबाजा असतो. काय पाणी पण आहे.
आणि आता ही पहिली आणून टाकलेली भाजी आहे, आता हिला बाहेर उपसून फेकायचं आणि मग दुसरे याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर असंच हे काम सुरू आहे राहणार आज. दोन हजार भाजी जरी म्हटलं तरी बराच वेळ लागतो, दिवस जातो चौघा जणांचा त्यावेळेस ते. आणि आता ही भाजी धुवून इकडं फेक पाणी निथरण्यासाठी ठेवली आहे आणि पाणी निथरल्यावर ती पुन्हा सगळीच्या सगळी कॅरेटमध्ये जमा करायची. चाळीस जुड्या एका कॅरेटमध्ये भरायच्या आणि त्या संध्याकाळी टॅम्पोत घेऊन जाणार. म्हणजे बघा किती वेळेस त्या भाजीची मेहनत करावी लागते. ही अशी कॅरेट भरून ठेवल्या जातात बघा. पण आता नाही, आता सध्या तिच्यातलं पाणी निथरून जाणं गरजेचे आहे, तेव्हा ती तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत छान राहते. नाहीतर पाणी जर राहिलं तर ती सडल्या जाते, कारण प्रवास करून या येतात ना ते, आणि एकावर एक ठेवल्या जातात. तर भाजी अशीच ताशीरनी गरम असते आणि तिला जर एकत्र कोण दाबून ठेवलं तर ती अजून गरम होऊन भाप निघते आणि त्यामुळं भाजी सडते. आणि सुतळीनी ते दोरी बांधलेली असते पोटावरती, तर काय होतं त्यांनी तिथं धरल्या जातं पाणी बिणी, तर त्यांनी खराब होतं. आता हे बघा मध्ये टाकून देतोय भाजी. सकाळी हौद धुवून काढला होता मस्त स्वच्छ पाण्याने, लाईट होती तोपर्यंत भरून ठेवला. आता हिला डुबून देऊ सगळे, एकदा मुळा त्याच्या ढिल्या झाल्या की मग धुवायला सोपं पडतंय. असंच धुतलं तर नाही निघत ते, पण त्याला थोडंसं पाण्यात पाच दहा मिनटं पडू दिलं ना की मग ते ऑटोमॅटिक मुळा सोडतात.
आज जरा मुळ्याला जास्तच माती आली, कारण एक दिवस आधी पाणी भरलेलं होतं तिला आणि तिथली जमिनीत खडे कमी जरा वाळू काळे भुई झालं झाले का. याला असं भिजू घातलं का मग ते मुळ्या ढिल्ल्या होत्या, माती त्याची गळून जाते. नंदू कुठे घेऊन येणार त्याची भाजी? हा
नदीत.
आपल्याकडं आता याला दहा पंधरा मिनिटं भिजू दे. तर अशा पद्धतीनं आम्ही सहकुटुंब सहपरिवार शेतातलं सगळं कामं करत असतो. आता मी ती भिजू घातली ती उपासणार थोड्या वेळानं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.
हो ना, जेवतो ना ग.